तर आता उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण सर्वांना ताक प्यायला आवडतं आणि ताक थंड असतं, चांगलं असतं उन्हाळ्यात प्यायला, त्याच्यामुळे उष्णता दूर होती तर पोटातली. तर आपण ताक बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं दही घेतले बघा, एक वाटी. मी रात्री इतकंच दही ठेवलं होतं, तरी असं प्रकारचं दही झालेलं आहे आपलं. तर आता हे जे पाणी आलेलं आहे वर, आपण हे एका कपामध्ये काढून घेऊ. आणि इथं हे दह्याचा वापर करणार आहोत आपण ताक बनवण्यासाठी. इथं दही टाकायचं पातेल्यामध्ये. तर हे जे आंबट, खूप आंबट पाणी असते, वेगळं काढू आपण. दही पण फार आंबट नाही जास्त, तर हे पाणी आपण वापरणार नाही दह्यात ताक बनवण्यासाठी. तर इथं जे आपण दही घेतलेलं आहे, इथं आपण दीड ग्लास पाणी घेतलं आहे. तर आता दह्याला असं चांगलं फेटून घेऊ आपण. आपल्याला हे मिक्सरमध्ये सुद्धा बनवता येतं, पण मिक्सरपेक्षा आपण असंच बनवून घेऊ रवीने. तर अशा पद्धतीनं आपल्याला याला जोपर्यंत एक जीव होत नाही तोपर्यंत आपण याला दह्यात जे वेगळे वेगळे अशा छोट्या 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 गाठी बनलेल्या असतात त्याला आपण वेगळं करायचं. मिक्सरमध्ये तर आपल्याला दोनच मिनटामध्ये होतं हे तयार. तर आता आपण याला असं सारखं हलवून घेणार आहोत आणि यामध्ये नंतर आपल्याला पाणी घालून पुन्हा एकदा हलवून घ्यायचं याला. आता एक वाटी आपण इथं दही घेतले, तर आपण याला दोन ग्लास किंवा दीड ग्लास पाणी घेतलं तरी घट्टसर असं दही बन ताक बनते. तर आपण या वाटीमध्ये दही तयार केलं होतं. या वाटीने आपल्याला इथं सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचं. आपण पाहूयात अशा प्रकारचं इथे एक ताक झालेला आहे. ताक हे जास्त घट्ट नाही बनवायचं आपल्याला. पुन्हा एक वाटी पाणी घालू आपण इथं. तर हे आपलं ताक तयार झालेलं आहे. तर आता इथं आपलं ताक थंडगार असं, मी इथं फ्रीजचं पाणी घेतलं होतं थोडंसं, एक वाटी, आणि साधं पाणी मिक्स करून इथं आपलं ताक तयार झालेलं आहे पहा. तर यामध्ये आपण काळं मीठ किंवा साधं मीठ थोडंसं घालून आपण याला उन्हामध्ये दुपारच्या वेळेला जेवणामध्ये आपण याला पिऊ शकतो किंवा असं घेतलं तरी चालेल. आणि किंवा लहान मुलांना थोडीशी साखर घालून दिलं तरी आवडतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनेलवरती शंभरच्या जवळ व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, ते सर्व पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.